नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे मी स्वागत करतो. आज आपण आलोय डॅमवरती आणि डॅमवर आपण आज चिंबोरे पकडणार आहोत. तर माझ्यासोबत आहे संजील, राहुल, दिवेश आणि अक्षय. आम्ही चौघेजण आलोय. तर हे बघा, या बाजूला काजू बघा, काजू दाखवतो. आणि हे आहे आपलं डॅम. काजूच्या बिया बऱ्याच झाल्यात, पण अजून त्या भरलेल्या नाही. चला तर मग डॅमवर जाऊ आणि डॅमची अवस्था बघा काय झाले. याच्या अगोदर एकदम भारी दिसायचं, आता पूर्ण जंगल झालंय. आणि हे बघा कुठलं झाड आहे, मस्त दिसतंय, फुलं आलेली. आम्ही डॅमवर पोचलोय. बघा, या साईडला डॅम दिसत असेल आणि आपल्याला त्या बाजूला जायचं आहे. एकदम जो दरी दिसत आहे त्या साईडला आतमध्ये, तिकडे जाणार आहोत आपण. आणि खाली बघा अंतर किती आहे, भरपूर खालून आलोय, जवळजवळ अर्धा एक तास झालाय, दम पण लागलाय. या साईडने असा गोल फिरून त्या बाजूला जाऊ आणि त्या बाजूने या साईडला बाहेर पडणार. तर बघू चिंबोरे किती मिळत आहेत आपल्याला. समोरचं गाव दिसतंय. तर आपण आता आतमध्ये बिना चपलाने जाणार आहोत. चप्पल काढून ठेवतोय, कारण चारी बाजूला धस आहे मातीचा बराच, तर त्याच्यावरनं पाय घसरून पाण्यात भिजायला होईल सगळ्यांना. आपण चप्पल काढून ठेवलेत आणि आपण आता चाललोय बिना चप्पलाने आतमध्ये. बघा सगळ्यांनी चप्पल काढलेत, तर मातीवर पाय घसरतो आणि दगडी असल्यामुळे जरा पाय घसरल्यावर दगडी पण लागतात, म्हणून काढून ठेवतो. आणि आता आपण अशा साईडला चिंबोऱ्या बघणार आहोत. आता दिवेश खोदते, आपण पुढे जाऊ आणि पुढे काढायचा प्रयत्न करू. तर पहिली चिंबोरी हाताला लागले संजीवच्या आणि ही बघा साईज, मस्त साईज भेटले पहिलीच.
आपण डॅमवरती 3 वाजता आलोय आणि 3 वाजता आल्यामुळे आपल्याकडे 2 ते 2.5 तासच आहेत आणि या 2.5 तासामध्ये आपल्याला किती चिंबोरी मिळत आहेत ते आपण बघू. तर आतापर्यंत आपल्याला 3 चिंबोऱ्या सापडल्या. बघा, अजून एक राहुलने काढले. हे बघा, बेळं भरपूर खाली गेले, पाण्यामध्ये आहेत, त्याच्यामुळे जरा त्रास होतोय खोदताना. तर आपण आता तिला एकदम गावठी पद्धतीने बांधणार आहोत. हे बघा, एकदम गावठी पद्धत,
पैर में लग गया यार, वो ऊपर से दगड़ आया मेरे पाय पे लगा.
एकदम गावठी पद्धतीने बांधले. तर अशा प्रकारे बांधल्यावर सटकणार सुद्धा नाही. तर त्यासाठी वेल किंवा रशीचा उपयोग करावा लागतो. आपले जाळी जे आखी असते ते आणलेली नाही सोबत, गडबडीत आलो चौघे पण, त्याच्यामुळे आपण पूर्ण गावठी पद्धतीने घेतले. त्याला अशा प्रकारे वरती घ्यायचा आणि तिला याच्या वरती घेतल्यावर आणि एकदम टाईट राहतात. वेळ चांगली असली एकदम नरम तर अजून मजबूती येते अशा प्रकारे बांधल्यावर. तर आपण गावठी पद्धतीचा उपयोग केलाय बांधायसाठी. अजून आपल्याला वेळ लागणार आहे 2-4, तर आपण याचाच उपयोग करणार आहोत. बघा, जवळपास कुठली वेल नाही जंगलामधली, म्हणून आपण ह्याचा उपयोग करू. आतापर्यंत आपल्याला 2 भेटल्यात. तर आपण 3 वाजता या ठिकाणी आलोय आणि आता आपल्याकडे 2.5 तास आहे. आपण 5:30 पर्यंत पकडणार आहोत. तर 2.5 तासामध्ये आपल्याला किती मिळतात ते आपण बघू. भरपूर खाली खोदलाय. तेव्हा ही बघा साईज बघा मित्रांनो, संजीवनी काढले, एक नंबर साईज आले. साईज बघा.
आता रस्ता खतरनाक आहे, पाय सरला तर डायरेक्ट पाण्यात. हे बघा, अशा रस्त्यामधून बिना चपलांनी चाललोय, जशी पहिली लोक जायची. आणि या साईडला बघू शकता तुम्ही, पूर्ण धस आहे. आणि आता आपण अर्धा डॅम पूर्ण केलाय, अजून आपल्याला पुढे भरपूर जायचं आहे. तिकडे पोचलो की मग आपण त्या साईडनी बाहेर पडणार. आता जवळजवळ आपल्याकडे 1.5-1 तास आहे, 1 तास झालाय आता. जास्ती टाइम होते अशा रस्त्यामुळे, याच्यामधनं चालायचं म्हणजे मोठी मुसीबत. नरम माती आहे आणि पाय घसरतोय. पावसाळी या ठिकाणी भरपूर पर्यटक येतात, कारण वॉटरफॉल पण आहे या ठिकाणी. आणि हे बघा करवंद, फुलं पण झालीत आणि करवंद पण आलेत. हे बघा, दिवेश करवंद खातोय. पूर्ण डॅम तुम्हाला दाखवला. आणि आता आपण डॅमचा जो मेन टोक आहे तो शेवटचा, ज्या ठिकाणी पाणी येते त्या बाजूला आलोय. हे बघा, या साईडने आपण दुसऱ्या बाजूला जाणार आहोत बाहेर पडण्यासाठी त्या साईडून. तर आता या टोकाला इकडच्या बाजूला किती चिंबोरे मिळतात ते बघू.
तहान लागले तर आधी पाणी पिऊ, कारण वाहतं पाणी आहे जो डोंगर भागांमधनं येतो झरा तो. बर्फापेक्षाही गार पाणी लागते, फिल्टरची गरजच नाही, एवढा गार पाणी आहे. आणि हा सगळा पाणी जो दिसत आहे हा डोंगर भागांमधनं येतो, जे डोंगरामध्ये झरे वाहतात आपल्याकडे. मी पावसाळी तुम्हाला बरेचसे झरे दाखवण्याचा प्रयत्न करतो, तर तिकडूनच हा पाणी सगळा येतोय, एकदम स्वच्छ बघा. आणि ही बघा, ही पहिली शेती आहे जुन्या काळामधली, पूर्वी. आणि जास्त असल्यामुळे चिंबोऱ्या एवढ्या वरती आलेल्या नाही अजून, कारण त्या बाजूला आपल्याला बऱ्यापैकी भेटल्या. हे बघा, 2-3 बारीक आहेत पण साईज बरी भेटले. आता या साईडला बघू आपल्याला किती मिळत आहेत त्या. आता आपण अर्ध्यात पोहोचलो, पण या साईडला एक पण चिंबोरी भेटली नाही, कारण हे बघा पूर्ण वरती आहे आणि जास्ती करून खडे आहेत. तर दगडी असत्या तर दगडीच्या खाली चिंबोऱ्या बऱ्याचशा भेटल्या असत्या. आपल्याला या ठिकाणी येऊन जवळजवळ 1.5 तास झालाय आणि 1.5 तासामध्ये आपल्याला बऱ्यापैकी चिंबोऱ्या तर नाही, पण हे बघा थोड्या चिंबोऱ्या भेटल्यात एका वन साईडला, त्या बाजूला. या साईडला चिंबोरी अजिबात भेटलेली नाही. तो तुम्हाला माहीत आहे, दगडीच्या खालून खोदून काढल्यात. आपण बऱ्याचशा व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, ट्रिक लावून आपण बऱ्याच चिंबोऱ्या पकडल्यात आणि खाडीमध्ये देखील आणि नदीमध्ये पण. तर आज आपण दगडीच्या खालून खोदून चिंबोऱ्या पकडल्यात, खास करून या पोरांनी जे आपल्यासोबत आहेत आता. तर सबस्क्राईब नक्की करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सांगा तुम्ही तुम्हाला कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे, त्या टॉपिकवर मी व्हिडिओ नक्की बनवण्याचा प्रयत्न करीन. आता हे पाण्यामध्ये आंघोळ करतायत.